संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग दंडवत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ज्ञानेश्वर, ज्यांच्या नावातच आहे ज्ञान आणि ईश्वर. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. आपल्या जीवनाचा आधार असलेली ज्ञानेश्वर माऊली, ज्यांना सगळे भक्त प्रेमाने माऊली ह्या शब्दाने ह्या प्रेममय हाक देतात, त्या माऊलींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डोकं टेकवून त्यांना मनापासनं साष्टांग नमस्कार. बघा, माऊलींनी ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाची सुरुवात ईश्वराच्या आद्य रूपास, वेदांच्या निर्मात्यास स्मरून केली. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जयश्री संवेदा आद्य रूपा. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या ओव्यांमध्ये त्या अध्यायाचे, 18व्या अध्यायाचे समापन पसायदान ह्या अनंत साधारण प्रार्थनेने केले. खूप आभार ज्ञानेश्वरी माऊलीचे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. पृथ्वी तत्वाशी संबंधित मूलाधार चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार या पवित्र धरणी मातेचे प्रत्येक क्षणाला. आता विश्वात्मके देवे येणे या वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. या विश्वाच्या कणाकणामध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. त्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचे दान सतत तुम्ही देत राहा. खूप आभार ज्ञानेश्वर माऊलींचे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. हे भगवंता, ह्या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यातल्या वाईट प्रवृत्तीचा तू नाश कर. कुठलाही मनुष्य हा कधीच वाईट नसतो, त्याचे गुण वाईट असू शकतात, तू फक्त तेच काढून टाक. दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मामध्ये तू वाढ कर. हे जर केलेस तर नक्कीच या पृथ्वी तलावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये नको असलेल्या सगळ्या गोष्टी जलतत्वाद्वारे बाहेर निघून जात आहेत, त्याप्रमाणे दुष्ट प्रवृत्ती यांचा नाश होत आहे. या जलतत्वाचे, चंद्रतत्वाचे, चंद्रग्रहाचे खूप आभार, ज्याद्वारे चांगल्या विचारांद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार चंद्रग्रहाचे, ज्ञानेश्वर माऊलीचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. भगवंताला एक आर्त साथ ज्ञानेश्वर माऊलींनी घातलेली आहे. सूर्यतत्व अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र खूप आभार सूर्यग्रहाचे अधिदेवता श्री विष्णू श्री महालक्ष्मींचे खूप आभार. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणीजात जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो, प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण हो. इथे विश्व स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध इत्यादी धर्म नव्हे, तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरणात आणला फक्त माणुसकी या धर्माद्वारे प्राणीमात्रास सगळ्या इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. म्हणजे बघा, सूर्यग्रह ही आरोग्याची देवता ज्याप्रमाणे सगळ्यांना प्रकाश देत असते, त्याप्रमाणे सगळ्यांच्या आयुष्यात जाती धर्म नष्ट होऊन सगळ्यांच्या याच्यात प्रकाश पडू दे, अज्ञानरूपी अंधकार मिटून जाऊ दे. खूप आभार सूर्यग्रहाचे, श्री विष्णूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवतत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टींवर निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीलाच सुख मानणारे लोक नकोत, तर आत्म्याचे चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावेत. बघा, वायू तत्वरूपी विविध प्राण आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. त्या प्राणरूपी वायूचे प्रत्येक क्षणाला आभार. विविध प्राणांद्वारे आपल्या शरीराचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याचे प्रभुत्व करणारे श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार. वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत, चांगल्या विचारांद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपल्या हृदयामध्ये कोणाबद्दलही फक्त चांगले विचार. या पवित्र आत्म्याचे खूप आभार, खूप आभार. सक्षम हृदयाचे आणि चांगल्या विचारांचे ओमद्वारे. चांगल्या मनाचे, चांगल्या विचारांचे ऐश्वर आपल्या सगळ्यांना प्राप्त होत आहे. खूप आभार ज्ञानेश्वर माऊलींचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे आर्णव पीयूषांचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत हे कल्पतरूंचे उद्यान आहे. चेतनारूपी चिंतामणी रूपी गाव आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचे समुद्रच आहेत. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे जे मन इच्छिल त्याची पूर्तता करणाऱ्या गोष्टी. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, असा सुंदर अर्थ या ओवीचा आहे. मनुष्य योनीशी संबंधित विशुद्ध चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे प्रत्येकामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाद्वारे या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. ओमद्वारे.
आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, आकाशाप्रमाणे स्वच्छ निर्मळ आपले विचार. खूप आभार या विचारांचे, या पवित्र मनुष्य योनीचे. चंद्रमेचे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे, अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला जो साथ देतो आणि रागीट स्वभाव नसणारे ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे, त्याला सदैव सज्जन लोकांचा संग मिळतो व त्याचे सोयरेही अधिक त्याच्यासारखेच होतात. म्हणजे चांगल्या विचारांच्या लोकांमध्ये आपण जेव्हा सतत राहतो तेव्हा नकारात्मक विचार आपले गळून पडतात, चांगल्याच गोष्टी आपल्याला कळायला लागतात, त्याद्वारे आपल्यातर्फे चांगली पुण्यकर्म घडायला लागतात. या पुण्यकर्माशी संबंधित आपले दोन्ही हात, खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे, प्रत्येक अवयवाचे. आता सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र. या योनीमध्ये मनुष्यरूपी वस्त्र आपण धारण केलेले आहेत. शरीर नश्वर आहे पण आपला आत्मा चिरंजीवी आहे. या पवित्र आत्म्याचे खूप आभार. ज्ञानेश्वर माऊलींचे प्रत्येक क्षणाला आभार. गुरुच्या स्थानी आज ज्ञानेश्वर माऊलींना बघा. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो आधी पुरुखी अखंडित. या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये लोक सर्व सुखी होऊन अखंड ह्या आदी पुरुषाची भक्ती करत राहोत. तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंत भक्तीकडे जाण्याचा लोकांची इच्छा कमी होत जाते आणि ते न होण्याची मागणी माऊली करतायत की तो भक्तीचा ओघ कायम राहू दे. ह्या दिंडीप्रमाणे, ह्या आळंदीच्या वारीप्रमाणे.
खूप आभार प्रत्येक क्षणाला ज्ञानाचे ईश्वर असलेल्या ह्या माऊलीचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार आपल्या सक्षम सहस्त्रहार चक्राचे, चांगल्या विचारांचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय हो आवेजी. आद्य भगवंताचे जे वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे त्या ग्रंथांचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष व्हावे आणि त्याच ग्रंथांमध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे. जीवन सुखी करणे हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. जीवनातील कठीण प्रसंगावरच उपाय हा नेहमीच मार्गदर्शक ग्रंथ आणि वेगवेगळ्या पुस्तकामधून आपल्याला मिळतो. ग्रंथांनाच जीवन माना आणि जीवनच बदलून टाका. बघा, विज्ञानमय कोशाशी संबंधित असलेले हे विविध स्तोत्र, मंत्र, हे विविध पवित्र ग्रंथ, त्या पवित्र ग्रंथामध्ये पहिला नंबर हा ज्ञानेश्वरीचा. या पवित्र ग्रंथांचे खूप आभार ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. येथ म्हणे श्री विश्वेश्वरायो, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे विश्वेश्वराया, हे जगाच्या माय बापा, बापा तू जेव्हा म्हणशील ना हे की दान दिले, तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतन सुखी होईल. तर असा आहे हा विश्व प्रार्थनेचा गूढार्थ. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे 9000 ओव्यांचे हे सार ह्या पसायदानामध्ये आहे. खूप आभार या पसायदानाचे, ज्ञानेश्वर माऊलीचे. एका आदर्श समाज व्यवस्थेचे स्वप्न ह्या जगन्माऊलीने 800 वर्षापूर्वी पाहिले. आज तागायत अखंड आषाढी वारी सुरू आहे. लाखो लोक ह्या भक्ती सागरात बुडून सदैव आळंदी ते पंढरपूर हा भक्तीचा सेंदू बांधत आहेत. ते करता करता आपण आजच्या सगळ्या जलद माध्यमाचा म्हणजे इंटरनेटचा वापर सत्कार्यासाठी करत आहोत आणि अखंड सत्कार्यासाठीच करणार आहोत. या पवित्र ज्ञानेश्वरी ग्रंथाचे खूप आभार. ज्ञानेश्वर माऊलींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओमद्वारे बुद्धीच्या पलीकडे जाऊन मनाला जागवण्याचे काम अध्यात्माद्वारे होते. सहस्त्रहार चक्र आणि अध्यात्माचा जवळचा संबंध.
सातही चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहेत. सहस्त्रहार चक्र या ब्रह्मांडातील सगळ्या पवित्र शक्तींशी संबंधित. सहस्त्रहार चक्राद्वारे आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. अध्यात्म म्हणजे माणसाच्या अंतर्जगाचा शोध होय. या शोधातच चैतन्याचे सरोवर मिळते. हा चैतन्यरूपी आनंद सागरात आपण बुडून गेलेलो आहोत. ते चैतन्य म्हणजे परमेश्वर ही जाणीव जेव्हा होते तेव्हा जगण्याची परिभाषाच बदलून जाते. संत ज्ञानदेवांना जी विश्वरूपाची अनुभूती आली ती त्यांनी विश्वकल्याणासाठी वापरली. ईश्वराला प्रार्थना करून पसायदानाची निर्मिती केली. त्याचबरोबर हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरांनी 27 अभंगांमध्ये हरिभक्तीची श्रेष्ठता सांगितली आहे. हरीचं नामस्मरण करण्यासाठी रामकृष्ण हरी हा मंत्र सांगितला. जर या मंत्राचे उच्चारण केले तर अनंत जन्माची पुण्यप्राप्ती त्यातून होते. संजीवनी मंत्र असलेले हे नामस्मरण माणसाचं जीवन सुख समृद्धीकडे घेऊन जाईल असे ज्ञानदेवांनी या अभंगातून सुचवलं आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अतिशय तरल शब्दात ज्ञानदेवांनी अभंग रचना केल्या. ज्ञानदेवांचे शब्द म्हणजे असे अमृतकण कोवळे इतके नाजूक आहेत. त्या शब्दांचे सामर्थ्य इतके प्रचंड आहे की 700 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला तरी त्या अभंगाची गोडी तेवढीच अवीट आहे. ते आजही सर्वांच्या मनावर राज्य करतात. संत ज्ञानदेवांची भाषा इतकी मधाळ आहे की त्या शब्दांची गोडी ज्याप्रमाणे मोगऱ्याची फुलं सुगंध देतात त्याप्रमाणे आज पण आपल्याला सुगंध देत आहेत. त्या शब्दांची गोडी एकदा चाखली की कायमच अंतःकरणात भिनत जाते. ज्याप्रमाणे मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध भिनत जातो, त्यांच्या मुखातून निघालेले शब्द सुगंधित होतात. त्या शब्दांचा नाद मनात रुंजी घालतो. त्यांच्या शब्दांचा स्पर्श जेव्हा कानाला होतो तेव्हा मन आपोआपच शांत होते. ज्ञानदेवांच्या शब्दांचे सौंदर्य रूपगंध रूपरंग होऊनच जन्माला येते. त्यांच्या अभंगातीलच नव्हे तर ज्ञानेश्वरी अमृतानुभव, चांगदेव पासष्टी या सर्व ग्रंथातील शब्दांना मधुरता लाभलेली आहे. चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे त्यांनी योगी चांगदेवांचा अहंकार दूर करण्यासाठी त्यांना उपदेश केला आहे. त्या काळी चांगदेव हे महान योगी समजले जात. त्यांना त्यांच्या विद्वत्तेचा गर्व झाला. हे ज्ञानदेवांना जेव्हा लक्षात आले तेव्हा उपदेशपर लिहिलेले 65 ओव्यांचे पत्र चांगदेवाला ज्ञानेश्वर महाराजांनी पाठवले. पत्रामध्ये त्यांनी अद्वैत सिद्धांताचे अप्रतिम वर्णन केले आहे. देवदर्शनामुळे देवाच्या प्रती मनात भाव उत्पन्न होतो. देवाचा जो भाव मनामध्ये निर्माण झाला आहे त्यातून भक्ती प्रकट होते आणि हीच भक्ती देवाला आवडते. परमेश्वर नामस्मरणामुळे मन आणि चित्त कर्मटपणापासून परमेश्वर लांब राहतो. परमेश्वराला शुद्ध भाव आवडतो. अहंकारी मनात देव कधीच वास करत नाही. सांसारिक मोहमाया माणसाला सदैव जखडून ठेवते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला मोहमायेतून स्वतःलाच सोडवून घेता आले पाहिजे. जेवढ्या लवकर ही गोष्ट कळेल तेवढ्या लवकर परमेश्वर प्राप्ती होऊ शकेल. सांसारिक गरजा कधीच संपत नाही. एक संपली की दुसरी उभी राहते. सुखाच्या मागे लागलं की मनुष्य सदैव वस्तू जमा करण्यात आपला सर्व वेळ घालवतो, धन कमावतो आणि या जगातूनच निघून जातो. ज्ञानेश्वरांनी शके 1212 ते शके 1218 च्या दरम्यान विशुद्ध तत्वज्ञानाचा, जीवब्रह्म ऐक्याचा अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. सुमारे 800 ओव्या या ग्रंथात आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. त्यांच्या प्रज्ञेचा अगदी स्वतंत्र असा उत्कर्ष अमृतानुभव हा ग्रंथ आहे, ज्यामध्ये त्यांनी योग आणि तत्वज्ञानातील आपले अनुभव सांगितले आहेत, ज्या योगे आम्हाला अमृताचा अनुभव मिळेल. संत ज्ञानेश्वर यांनी कर्माच्या 3 पायऱ्या सांगितल्या आहेत. प्रथम आपण आपला संकल्प करतो, मग कार्य करतो आणि त्यानंतर फळ मिळते. जे कार्य आपण करतो ते करण्यासाठी परमेश्वराने माझी नेमणूक केली आहे या भावनेतूनच आपण ते कर्म करावे. कर्मासाठी प्रभूची मदत घेऊन जे फळ मिळेल ते फळही त्या ईश्वरालाच अर्पण करावे. एकदा एक साधक ज्ञानेश्वरांना विचारतात, हे माऊली, काय केले असता देव लवकर प्रसन्न होईल? तो रास्ता तुम्हीच आम्हाला दाखवा. या प्रश्नाला उत्तर देताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कैसेनी देवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिनसी वाया. म्हणजेच काय, तर देवाच्या प्राप्तीचा मार्ग अतिशय सरळ आणि सोपा आहे, तो म्हणजे नामस्मरण. परमेश्वर प्राप्तीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही, कुठलीही धावपळ करायची गरज नाही. उगाच स्वतःचा दमून घेतलं पाहिजे आणि परमेश्वर मिळतोच असं नाही, ते आपल्या हृदयात आहे. फक्त आपण त्याच्यापर्यंत पोचत नाही किंवा त्याला जाणून घेत नाही, म्हणून तो आपल्याला दिसत नाही. वरील कामांशिवाय ज्ञानेश्वरांनी बनवलेल्या सुमारे 1200 अभंगाची रचना असल्याचे सांगितले गेले आहे. परंतु त्यांच्या जवळच्या तपासणीत असे दिसून आले आहे की त्या सर्व समान दर्जाच्या नाहीत. शब्दांच्या वापराच्या शैलीनुसार त्यातील कल्पना आणि तत्त्वज्ञानाचे आपण असे म्हणू शकतो की यापैकी केवळ 200 ते 300 अभंग ही ज्ञानेश्वरांच्या रचलेली असावी आणि इतरांनी इतर लेखकांनी रचले त्यास छेदलेले आहे. प्रत्येक वारकरी माऊली ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतात. त्यांनी वाङ्मय निर्मितीचे अभूतपूर्व कार्य केले. चंद्रभागेच्या भूमीत आध्यात्मिक लोकशाहीचे बीज रोवण्याचे.